नमस्कार, माझं नाव अश्विनी धीरज ठाणेकर, राहणार पोखरी. या व्यवसायात उतरायच्या आधी, लॉकडाऊनच्या आधी आमचं इंग्लिश मीडियम चालू होतं. तेवढं सर्व व्यवस्थित चालू असताना अचानक लॉकडाऊनचा काळ आला. लॉकडाऊनच्या काळामध्ये समजत नव्हतं काय करावं. मग आम्ही, माझे मिस्टर धीरज ठाणेकर आणि मी असा विचार केला की आपण शेतीकडे वळायचं आणि नाविन्यपूर्णमध्ये नवीन काहीतरी उद्योग सुरू करायचा. त्याच्यामुळे आम्ही खेकडा पालन याकडे वळलो आणि त्याचं ट्रेनिंग घ्यायसाठी आम्ही चेन्नईला राजीव गांधी इन्स्टिट्यूट येथे जाऊन ट्रेनिंग पूर्ण करून आलो आणि त्यानंतर आम्ही हा व्यवसाय चालू केलेला आहे. ट्रेनिंग पूर्ण झाल्याच्या नंतर आम्ही आल्यावर त्याच्यासाठी कंस्ट्रक्शन करायचा विचार केला होता आणि आम्ही ते कंस्ट्रक्शन करायसाठी आमच्याजवळ जे 2-2.5 लाख रुपये होते ते लागत लावून आम्ही 15 बाय 15 आणि 8 फूट खोल असा टँक बांधलेला आहे. त्यामध्ये आम्ही पूर्ण मुरूम, माती वगैरे हे सगळं भरलं आणि त्यानंतर आम्ही त्याच्यासाठी त्यामध्ये ब्लॅक क्रॅब हे सोडलेले होते. ब्लॅक क्रॅबचं बीज आणण्यासाठी आम्ही करमाळा येथे गेलो आणि तिथून आम्ही ते बीज आणलं आणि आमच्या टँकमध्ये सोडलं. 50 किलो बीज सोडल्याच्या नंतर पूर्ण 8 महिन्याच्या नंतर आम्हाला त्याचं बेनिफिट दिसलं आणि आम्हाला त्या टँकमधून 50 किलोच्या ऐवजी 500 किलो क्रॅब्स मिळाले. तिला आमचा खर्च हा 2.5 लाख रुपये आला होता आणि त्याच्यासाठी मार्केटिंग हे त्या मालाला मार्केटिंग कसं करावं, त्याच्यामुळे आमचं उमेद अभियान येथील महागाव येथील तालुका व्यवस्थापन कक्ष माननीय BM Vishal Manwar sir आणि Krishi Vigyan Kendra Sangvi railway येथील सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लावले. कृषी स्वतःहून क्रॅबच्या डिश, बटेरच्या डिश करून विकल्या आणि त्या 4 महिन्यात आम्हाला निव्वळ तब्बल इन्कम हे 2 लाख रुपये झालेलं आहे. ब्लॅक क्रॅबला खाद्य म्हणून आपण त्याच्यासाठी मच्छी वापरू शकतो. त्या मच्छीला मॅश करायचं आणि सकाळी आणि संध्याकाळी 2 टाईम हे त्या क्रॅबला मॅश केलेली मच्छी टाकायची आणि त्यानंतर त्यांना जोया नावाचं एक फीड येते, ते जोया नावाचं फीड आठवड्यातून एकदा टाकायचं राहते. क्रॅब फार्मिंगवर काम करणाऱ्यांना खूप महत्त्वाचं आहे त्याच्यामधलं पाणी, कारण तर जे हे क्रॅब आहे ते खातात तर त्याची विष्ठासुद्धा त्या टाक्यातच राहते. ते डिस्ट्रॉय करायसाठी आपल्याला त्याच्यातला अमोनिया चेक करणं खूप गरजेचं आहे, पाणी ट्रान्सप्लांट करणं खूप गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये वेळोवेळी कॅल्शियम प्रोटेक्ट करणं पण खूप गरजेचं आहे आणि ऑक्सिजनसुद्धा खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी वेळोवेळी चेक केल्या तर आपला व्यवसाय हा उत्तम प्रकारे सक्सेस होऊ शकतो. हेच उद्दिष्ट न ठेवता याच्या पुढे आम्हाला आणखीन उद्दिष्ट वाढवायचं आहे. यावर्षी आम्हाला 500 किलो माल मिळाला, पण आमची इच्छा आहे की आम्ही 2000 किलो माल काढावा आणि ते स्वतःहूनच आम्ही मार्केटिंग करावं, ही आमची भविष्याची प्लॅनिंग आहे. आणि आम्ही पहिले एक टाकं होतं, आता आम्ही त्याच्यात पुन्हा कंस्ट्रक्शन वाढवलं आणि 20 बाय 30, 20 बाय 30चे असे 2 टँक पुन्हा वाढवलेले आहे आणि त्यामध्ये सुद्धा आम्ही यावर्षी क्रॅब फार्मिंगच करणार आहे.